तर पुढचा प्रवास सुरू केल्यानंतर आम्हाला जायचं होतं ते गौतम ऋषी आणि अहिल्यादेवी यांच्या मंदिरामध्ये, जे की खूपच उंच होतं डोंगरावरती.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही गौतम ऋषीच्या मंदिराच्या माथ्यावर पोहोचलेलो आहोत. जाणार होतो, पण तिथे एवढी गर्दी आहे का आतमध्ये जायला सुद्धा चान्स नाही, म्हणून आम्ही बाहेरून दर्शन घेतो. तर तुम्ही गर्दी बघू शकता. तिकडून लोक यायला स्टार्ट झाले आहेत. पूर्ण गर्दी. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमची अर्धी फेरी तर या पूर्ण झालीच आहे. आता फक्त अर्धी फेरी बाकी आहे आणि आता आम्ही परत पुढच्या प्रवासाला लागणार आहोत. तर मंदिरामध्ये जाऊ, तिथून दर्शन वगैरे घेऊ, प्रसाद वगैरे घेऊ आणि घरी निघून जाऊ.
तर इथले जे सेवेकरी लोक आहेत त्यांना वयोवृद्ध लोकांची सेवा करताना पाहून खरंच खूप चांगलं वाटलं आणि असं वाटतंय की या जगामध्ये अजूनही चांगल्या लोकांची कमी नाही आहे. वातावरण तर खरंच खूप भारी होतं. सगळीकडे पाऊसच पाऊस पडत होता, खूपच गारवा होता हवेमध्ये, त्यामुळे चालायला सुद्धा खूप मजा येत होती. आणि असाच पावसाचा आनंद घेत आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. खूप भारी वातावरण होतं, एकदम थंडगार असं. पण त्याचबरोबर पावसाचं सुद्धा काही खरं नव्हतं.
मजा करत करत आम्ही पुढे निघालो.
मध्येच ऊन पडायचं, मध्येच पाऊस पडायचा, एकदम जबरदस्त वातावरण होतं. थंडी वाजायची, गरमसुद्धा व्हायचं. पण काही असो, जे खरं सुख आहे ते म्हणजे त्र्यंबकेश्वरमध्येच आहे खरोखर. फेरी ऑलमोस्ट संपायला आली होती, त्यामुळे आम्ही रस्त्यावरती बसून घेतलं, थोडा आराम केला आणि मग पुन्हा निघलो प्रवासाला.
जय श्री महाकाल भावांनो. आणि अशा प्रकारे आमची फेरी पूर्ण झालेली आहे. खूप मजा आली फेरीला आणि खूप आनंद घेतला आम्ही. मंदिर बघा तुम्ही, पाहू शकता.
झाला तर अशी आशा करतो की श्री महादेवाची कृपा तुमच्यावर, तुमच्या परिवारावर आणि सर्वांवर सदैव अशीच राहावी, अशीच श्री महादेवाची प्रार्थना करतो. जय श्री महादेव.
तर मित्रांनो, आजचा व्लॉग इथपर्यंतच होता. धन्यवाद तुम्ही व्लॉग पूर्णपणे पाहिल्याबद्दल. जर व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.